त्यांच्यावर झालेला हल्ला भ्याड हल्ला आहे. जर त्यांच्यामध्ये हिंमत आहे तर त्यांनी आमच्या आर्मीवाल्यांशी झुंजावं. गेल्या तीन चार वर्षामध्ये तीन कोटीपेक्षा जास्त टुरिस्ट त्या ठिकाणी आले. जम्मू काश्मीरमध्ये तिरंगा झेंडा फडकू लागला. जम्मू काश्मीरमधल्या नौजवानांना नोकऱ्या मिळू लागल्या. त्या ठिकाणी बरेचसे उद्योगपती, व्यापारी जाऊन त्यांनी आपले उद्योग सुरू करण्याचा प्लॅन केला आणि हा प्लॅन उधळून लावण्याच्या उद्देशानं पाकिस्तानमध्ये अशा पद्धतीचा प्लॅन झाला. आणि एवढ्या वर्षामध्ये आर्मी आणि आतंकवादी यांचा संघर्ष होत होता, पण पहिल्याच वेळेला टुरिस्टवर हमला करण्याची ही काश्मीरमधली पहिलीच वेळ आहे. आणि या हल्ल्याचा आम्ही तीव्र धिक्कार करतो आणि आतंकवाद्यांचा नायनाट करण्याची प्रतिज्ञा नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. एक तर पाकव्याप्त काश्मीर जो आहे त्या पाकव्याप्त काश्मीरमधून असे सगळे आतंकवादी येतात. त्यामुळं माझ्या पक्षाची मागणी अशी आहे, मी अनेक वेळेला मागणी संसदेमध्ये केलेली आहे की पाकव्याप्त काश्मीर भारताचा अविभाज्य घटक आहे. काश्मीरचा तो अत्यंत महत्त्वाचा एरिया आहे. तो पाकव्याप्त काश्मीर आपल्या ताब्यामध्ये आलाच पाहिजे. यासाठी वेळ आली तर युद्ध झालं तरी बेहतर, पण एकदा आतंकवाद्यांचा नायनाट करायचा असेल तर पाकव्याप्त काश्मीर आपल्या ताब्यात आला पाहिजे. एकतर पाकिस्तानबरोबर चांगले संबंध व्हावेत अशी आमची इच्छा होती, अनेक वर्षांपासून तशी चर्चा झाली, पण पाकिस्तानकडून अशा पद्धतीचे आतंकवादी हल्ले हे सातत्यानं आपल्यावरती करण्यात आले. कधी पंडितावर गोळी मारण्यात आली, कधी युपीवरून गेलेल्या एखाद्या मजदुरावर गोळी मारण्यात आली आणि आता त्यांचा उच्चांक झाला की त्यांनी टुरिस्टवर अशा पद्धतीने हमला केलेला आहे. माननीय नरेंद्र मोदीजी या संबंधामध्ये अत्यंत सिरियस आहेत आणि पाकिस्ताननी जर अशा पद्धतीची आमची छेड काढलेली आहे तर पाकिस्तानला सबक शिकवलाच पाहिजे, अशा पद्धतीची आमची सर्व भारतीयांची मागणी आहे. भारतातल्या अनेक मुस्लिम समाजाच्या लोकांनी सुद्धा या घटनेचा निषेध केलेला आहे. भारतात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाने त्याचा निषेध केलेला आहे. अनेकदा पाकिस्तानला चांगला धडा शिकवलाच पाहिजे अशी आमची आमच्या पक्षाच्या वतीनं मागणी आहे.